बाहेर ना मस्त पाऊस पडतोय, तर या पावसाच्या वातावरणात, थंड वातावरणात माझ्या आवडीचं आणि सगळ्यांच्याच आवडीचं गरमागरम वाफाळतं सूप, Chicken soup खाण्यासाठी तयार आहे. माझ्या तर आवडीचं आहे, आता तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं आहे की नाही ते मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हालाही गरमागरम वाफळतं सूप आणि तेही मस्त थंड पावसाच्या वातावरणात प्यायला आवडतं का? चला तर मग आवडत असेल तर रेसिपी नक्की बघा आणि खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी इन्स्टंट हे गरमागरम आणि छान चिकनचं आळणी चिकनचं आळणी सूप पिण्यासाठी तयार होतं. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आज आपण इथे ना चिकनचं गरमागरम सूप बघतोय, आळणी सूप बघतोय, जे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडीचं असू शकतं, एवढं छान लागतं आणि अशा थंड वातावरणात तर पिण्याची मजाच काही और असते. तर त्यासाठी बघा मी इथे अर्धा किलो Chicken घेतलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन तीन वेळा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायचे. आता तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हे दहा मिनिटं याला चिकनला छान मॅरिनेट करून हळद मिठाचं हे मॅरिनेशन करून दहा मिनिटं बाजूला ठेवलं तर खूप छान. नसेल वेळ तर लगेच बनवायला घेतलं तरी काही हरकत नाही. असं छान लावून घ्यायचं चिकनला आणि त्यानंतर इथे बघा मी कुकर गरम करायला ठेवला आहे. आपण हे झटपट बघतोय त्यामुळे कुकरमध्ये बनवणार आहोत. आता कुकरमध्ये तेल घालून घ्यायचे. छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अगदी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने, अगदी सिंपल पद्धतीने हे चिकनचं सूप करायचं आहे. तर त्यासाठी बघा आता मी इथे एक कांदा स्लाइस करून चिरून घेतलेला आहे. एक छोट्या आकाराचा किंवा मध्यम आकाराचा कांदा तुम्ही घेतला तरी काही हरकत नाही. या सूपमध्ये कांदा खूप छान लागतो, त्यामुळे तुम्हाला हवं असेल कांद्याची क्वांटिटी तुम्ही थोडीशी वाढवली तरी चालेल. आता बघा एक कांदा मी इथे बारीक अशा पद्धतीने स्लाइस करून घेतलेला आहे. आता एक गोष्ट ही सूप करत असताना लक्षात ठेवायची, कांदा आपल्याला खूप जास्त ब्राऊन रंगावर परतायचा नाही आहे, अगदी बेसिक थोडासा त्याला परतून घ्यायचा, कारण कांदा आपल्याला थोडासा कच्चा ठेवायचा आहे या सूपमध्ये, जेणेकरून सूपची टेस्ट आहे ती अजून जास्त इन्हान्स होते. आता बघा कांदा मी साधारण अर्धा मिनिट ते एकच मिनिट परतून घेतला आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आता मी इथे पेस्ट घालण्यापेक्षा काय करते, आलं आणि लसूण किसून घालते, जेणेकरून अजून जास्त या सूपला त्याचा फ्लेवर छान येतो आणि सूप अजून जास्त टेस्टी लागतं. तर मी इथे लसूण आणि आलं किसून घेतलेलं आहे, तर ते किसलेलं आलं आणि लसूण याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. साधारण सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आपल्याला इथे. इथे बघा मी साधारण सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता ना कोणाकोणाला कढीपत्ता चिकनच्या या आळणी सूपमध्ये नाही आवडत तर नाही घातलात तरी काही हरकत नाही, पण तुम्ही एकदा मी म्हणते म्हणून घालून बघा, अगदी छान टेस्ट येते त्याने. आणि इथे मी दोन स्लिट केलेल्या मिरच्या घालून घेतल्यात. आता त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एखाद मिनिट परतून घ्यायचेत. त्यानंतर आपण जे चिकनला लावून ठेवलेलं मीठ आणि हळद ते Chicken आपण यामध्ये घालून घेऊया. आता Chicken या फोडणीमध्ये घालून झाल्यानंतर साधारण एक ते दोन मिनिट या कांद्यासोबत हे Chicken छान परतून घ्यायचं, जेणेकरून या चिकनला या कांद्याचा छान फ्लेवर येतो आणि अगदी कढीपत्ता कोथिंबीर छान एकदम छान स्वाद येतो या चिकनला. त्यासाठी परतून घेणं मस्ट आहे. एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये गरम पाणी घाला, जेणेकरून Chicken soup आपलं अजून जास्त टेस्टी लागेल. आता साधारण एक ते एक ते दीड ग्लास मी इथे गरम पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण बंद करायचं आहे आणि छान याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आता बघा हे Chicken soup अगदी इन्स्टंट तयार होतं. तुम्ही हे गरमागरम वाफाळतं Chicken soup तयार करू शकता. आता बघा झाकण बंद करून मी इथे दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला खूप जास्त Chicken शिजवलेलं हवं असेल तीन काढल्या तरी काही हरकत नाही, पण दोन इनफ होतात. दोन शिट्ट्यांमध्ये हे छान सूप तयार होतं. आता बघा परफेक्ट कन्सिस्टन्सीचं आपलं हे Chicken soup खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या चिकन आळणी सूपच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि नवनवीन रेसिपींसाठी पाहत राहा. Thank you.